Navratri काहीच दिवसांवर येऊन राहिली आहे, तर आपण दक्षिण मुंबईतील सुप्रसिद्ध आणि ऐतिहासिक असे नऊ मंदिरांचे दर्शन घेणार आहोत. तर त्यातलं हे चौथं मंदिर गोल्फादेवीचे मंदिर सातशे वर्ष जुने असून पंधरा वर्षांपूर्वी त्याचा जीर्णोद्धार करण्यात आला. संगमरवरी दगडापासून हे मंदिर बांधले आहे. गोल्फादेवीच्या मूर्तीसोबत मंदिरात तिच्या दोन बहिणी सगबा व हरबा देवींच्या पाषाणी मूर्त्या आहेत. येथील पुजारी सदानंद वरळीकर यांच्या पिढ्यांनी या मंदिराची अनेक वर्ष देखभाल केली. मच्छीमारांना समुद्रात तीन दगड तरंगताना दिसले, परंतु ते दगड खूप जड होते. मच्छीमारांनी त्या तिन्ही दगडांची प्रतिष्ठापना केली. तेव्हापासून वरळी कोळीवाड्यातील बांधव तिची मनोभावे सेवा करतात. गोल्फादेवीचे खास वैशिष्ट्य म्हणजे ती भक्तांच्या प्रश्नाची उत्तरे कौल देऊन देते. देवीच्या दोन्ही खांद्यावर ठेवलेल्या चांदीच्या गोळ्यांपैकी डाव्या बाजूचा गोळा पडला तर उत्तर नाही आणि उजव्या बाजूचा गोळा पडला तर उत्तर होय. पुजाऱ्यांच्या मते आजपर्यंत गोल्फादेवीने कधीच चुकीचा कौल दिलेला नाही. वरळी कोळीवाड्यात शाकंभरी पौष पौर्णिमेला गोल्फादेवीचा उत्सव व जत्रा मोठ्या उत्सवात साजरी केली जाते.